आमदार आंबेडकरांचं हे आहे. आमचा विकास आमच्या गावाचा तिने केलेला आहे.
ज्येष्ठ नागरिकांच्याकरता जिल्ह्यात पहिल्यांदा आम्हाला त्यांनी पाच गुंठ जमीन दिलेली आहे ज्येष्ठ नागरिकांच्या राधानगरी ठिकाणी.
काका पंच्याहत्तर टक्के सर सरणार शंभर टक्के.
रस्त्यांची गैरसोय होती, एस टी प्रवास नव्हता, खडीचे रस्ते नव्हते, तर आतापर्यंत आमच्याकडे सिमेंटचे रस्ते, डांबर रस्ते झालेत.
मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण आज आलेलो आहोत राधानगरी तालुक्यातील सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील पनोरी या गावामध्ये आणि आपण या ठिकाणी लोकांच्या मनात नेमक्या काय भावना आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेणार आहोत. आपल्या गावामध्ये कुणाची हवा आहे?
नमस्कार. आपल्या आमच्या गावामध्ये आमच्या गावचे एक सुजन सुशिक्षित असे एक नंदकुमार सूर्यवंशी सरकार म्हणून उमेदवार आहेत, त्यांची जास्त हवा आहे आणि त्याने आमच्या गावाकरता फार अगदी सामाजिक विचार करून पूर्ण निस्वार्थपणे आतापर्यंत काम केलेलं आहे. आणि त्या विषय त्यांच्या कामाच्या ह्यातनंच आम्ही त्यांना अगदी सगळ्यांनी मिळून उभा केला, निवडणूक उभा केला.
त्यांनी अशी कोणती विकास कामं केलेत आपल्या गावासाठी की तुम्ही म्हणताय की ते एक
त्याने आमच्या गावाचाच नाही, आमच्या भागाचा सुद्धा इथं ह्या ग्रामीण भागात असल्यामुळं प्रत्येक गोष्टीत आमचा पूर्वीपासूनचा हा एक डोंगरी भाग आहे. इथं रस्त्यांची गैरसोय होती, एस टी प्रवास नव्हता, खडीचे रस्ते नव्हते, तर आतापर्यंत आमच्याकडे सिमेंटचे रस्ते, डांबर रस्ते झालेत, दवाखान्यात सोयी झाल्यात, आमच्या वाड्या वस्तीवरनी सुद्धा दवाखाने सोय त्यांनी केलेली आहे. शेतकऱ्यांच्याकरता त्यांनी कारखान्याला संचालक दहा वर्षे होते, त्या माध्यमातून कारखान्यातल्या सगळ्या पांदी वगैरे सगळ्या त्यांनी बुलडोजर वगैरे लावून ते दुरुस्त केले आहेत. कारखान्याच्या क बजेटमधून काही रस नसताना सुद्धा त्यांनी फुलं बांधलेली आहेत ओढ्यावरनी आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चांगली सोय झालेली आहे. आणि इथून पुढे कुठं समजा आजारी असले, शैक्षणिक असेल, नोकरीचं असेल, माध्यमिक विद्यालय असतील किंवा आमच्या भागातनं सुद्धा स्पर्धा परीक्षेचा मुलं जास्त या वेळेला आलेले आहेत आणि त्याचं माध्यम असेल तर ते ह्या आमच्या उमेदवारांच्यामुळे त्यांनी ते मार्गदर्शन केल्यामुळं की आज आम्हाला जे परिस्थिती मुलं जी शिकलेली आहेत, जी नोकरी बाहेर गेलेली आहेत, ती ह्यांच्या माध्यमातून गेलेली आहेत.
मग अजून काय वाटतंय आपल्या गावामध्ये अजून कोणती विकास कामं व्हायला पाहिजे?
नाही, आजच्या दृष्टीने बघितलं तरी इलेक्ट्रॉनिक युग आलेलं आहे आणि ह्या अशा माध्यमातून अशा माणूस जर पुढे गेला तर आमच्या भागाबरोबर बाकीच्या तालुक्याचा सुद्धा विकास होईल आणि अशा विचारांना आम्ही अशा माणसाला मागं न ठेवता त्यांना आम्ही सक्तीनं ह्या निवडणुकीत उभा राहायला पाहिजे सांगितलंय. त्यांची इच्छा नसताना सुद्धा आम्ही उभा केलेला आहे आणि त्याकरता सर्वात जास्त मतांनी ते आमच्या भागात निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
मग त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा आहेत आपल्या?
आता अपेक्षा म्हणजे काय की आता उर्वरित जे काय आता म्हणजे उद्योगधंदे आहेत, या महागाईच्या काळात शेतकऱ्यांना सुद्धा शेती परवडणं झालेली आहे. याच्या पद्धतीनं कुठंतरी आधुनिक शेती करायला किंवा माध्यमाला नोकऱ्यांना सुद्धा काहीतरी बाबा वेगळ्या पद्धतीनं चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात, चांगलं शैक्षणिक हे व्हावं. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फार मोठं आरोग्य लोकांचं बिघडलेलं आहे, त्या आरोग्याचं सुद्धा तिने त्यांच्या लक्ष त्यात आहेच. आणि त्याचबरोबर आरोग्यमंत्री आमचे आमदार आंबेडकर साहेब असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी भरपूर काम केलेलं आहे.
त्याचबरोबर आता त्याने जवळजवळ एक दोन वर्ष आलं की वयोवृद्ध जे पंच्याहत्तर ऐंशी वर्षे किंवा त्याच्यापेक्षा लहान वयात सुद्धा ज्यांना काय चालता येत नाही, ज्यांना अगदी अशक्त आहेत, अशा लोकांना सुद्धा काहीतरी विशेष फंडातनं मदत गोळा केली आहे. आणि त्यात आम्ही जवळजवळ एक सतरा दहा जण आहेत ते असं म्हणजे पुढाकार घेऊन त्यांच्या सर्व बाबी काय असतील म्हणजे खाण्यापिण्यासकट औषधाचा याचा उपचार करून योग्य ते मार्गदर्शन त्यांना करून त्याच्या कुटुंबाला मार्गदर्शन करून अशा पद्धतीनं बऱ्याचशा आम्ही आजारी लोकांच्या त्यांच्या माध्यमातून सेवा केलेली आहे.
ज्येष्ठ नागरिक म्हणून आपल्याला कुठल्या योजनांचा फायदा मिळालाय?
आता ज्येष्ठ नागरिक म्हणून त्यांनी गेल्या चार वर्षापूर्वी ज्येष्ठ नागरिकांचा तालुका स्तरावर त्यांनी गट निर्माण केलेला आहे आणि त्यावेळेला तिथं त्याने ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांना प्रवास करणे शक्य आहे तिथंपर्यंत त्याने त्यांना ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून त्यांना म्हणजे यात्रा असतील, देवालय असेल किंवा विश्रांतीच्या ठिकाणी ते प्रवास करून दिलेला आहे. आणि आमच्या राधानगरी तालुक्याला आंबेडकर साहेबांनी ज्येष्ठ नागरिकांच्याकरता जिल्ह्यात पहिल्यांदा आम्हाला त्यांनी एक पाच गुंठ जमीन दिलेली आहे ज्येष्ठ नागरिकांच्या राधानगरी ठिकाणी, आणि तिथं एक केंद्र करायचं आहे आणि त्याकरता त्यात आमच्या उमेदवारांचा फार मोठा सहकार आहे स नंदकिशोर सूर्यवंशींचा. आणि त्याच्यामुळे आमचं एक आता तिथं ज्येष्ठ नागरिकांकरता एक निवा म्हणजे विश्रांती स्थान असे तिथं करायचं ठरलेलं आहे आमचं आयोजन.
मग त्यांनी आता सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांसाठी आंबेडकर साहेबांनी काम केलं, तर तुम्ही काय लाभ घेतलाय?
आम्ही लाभ घेतला की आम्हाला त्यांनी दवाखान्यासाठी आम्हाला त्यांनी कार्ड काढून दिले पाच चार पाच लाखापर्यंत.
कोणतं कार्ड आहे ते?
अं, आमदार फंडातून त्यांनी दिलेलं आहे आंबेडकर साहेबांनी. त्यांनी काम चांगलंच प्रत्येक आमच्या गावात दिलेलं आहे त्यांनी. त्यांनी काम अगदी चांगलं केलं आहे. आणि आमच्या तर काकाजी म्हणशीला तर कोण विरोधक येऊ दे आणि कोण येऊ दे, शंभर टक्के काम करतात ते. असं म्हणजे आपल्या पार्टीचा आहे किंवा तो विरोधक आहे असं त्यांच्या मनात कधीच नाही. एक नंबर काम.
मग आता आपल्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार होताना दिसते, तर मग यामध्ये कोण सरस ठरेल असं वाटतंय?
काका पंच्याहत्तर टक्के सर सरणार शंभर टक्के. हे आहे शंभर टक्के आहे.
हा, मग काय सांगाल तुम्ही, कुणाची हवा आहे आपल्या गावामध्ये?
नंदकिशोर बापू सूर्यवंशी.
का हो, अशी कोणती विकास कामं त्यांनी केली?
त्यांनी भरपूर कामं केली आहेत आपल्या गावात.
जसं की कोणती, काय सांगाल?
का समाज कल्याणमध्ये त्यांनी भयानक कामं केलेले आहेत.
मग अजून काय अपेक्षा आहेत ते निवडून आल्यानंतर?
अपेक्षा आता निवडून आलेले आमची अपेक्षा काय, निवडून आले की भरपूर आपल्या गावाला ते काम मिळवून देतील.
तुमच्या गावचा विकास झालाय का मग?
झाला आहे, त्यांच्यामुळे झाला आहे. नंदकिशोर बापूजी सूर्यवंशींच्या याच्या माध्यमातूनच आमच्या गावचा विकास झालेला आहे.
मग तुम्ही यावेळी पक्ष बघून मतदान करणार आहात की उमेदवार बघून?
उमेदवार बघून आम्ही मतदान करणार. नंदकिशोर बापू सूर्यवंशी हे विजयीच होणार आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे, तर काय वाटतंय की ह्यावेळी कोण बाजी मारेल?
आमचे बाबा शिवसेना पक्षाचे सरकार उभं आहे ते निवडून येतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
का हो, त्यांनी अशी कोणती विकास कामं केली?
ते आंबेडकर आमदार त्यांचे ते एक असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून इथे विकास कामं सरकारने पाठपुरावा केल्यामुळे झालेली आहेत आणि त्यांना आमदारांची साथ आहे.
निवडून येतील?
काय होत, कारण आपण पण आमदारांच्या साथीत असल्याशिवाय सुद्धा पण कामं होत नाहीत आणि पाठपुरावा करणारे पण एवढे सक्षम आणखी सामाजिक कार्याला वाहून घेतलेली व्यक्ती आहे सरकार.
तुमच्या गावचा विकास केलाय झालाय का?
झालाय की अपेक्षा पण
कोणती कोणती अशी कामं केलेत त्यांच्या त्यांनी?
आमच्या गावात डांबरी रस्ता झालेला आहे, स्मशानभूमी झालेला आहे, इथं प- पाण्याचं ए टी एम झालेलं आहे, पुन्हा नवीन पाण्याची टाकी एक हे करून दिलेली आहे बांधून नवीन.
अजून कोणत्या अपेक्षा आहेत की त्यांनी त्या पूर्ण कराव्या?
आमच्या तर आम्ही एक त्यांना निवेदन दिले, वर शासनाच्या लेवलचं काम आहे, कॅनलचं अस्तरीकरण एक व्हावं, पाण्याचं पिढी होत नाही, रस्ता जरा एक चांगला व्हावा, रुंद आणि प्रशस्त. कारखाना आमच्या इथं असल्यामुळे रस्त्याचा जरा त्या प्रयत्नात आहेत ते, पण तो जरा लवकर व्हावं.
परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. एकूण काय वातावरण आहे आपल्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये जर तसं पाहायला गेलं तर आमच्या राधानगरी बुद्रुक मतदारसंघाला कधीच असं राज्यमंत्रीपद सुद्धा मिळालं नव्हतं, पण कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद मिळालं आंबेडकर साहेबांच्या रूपाने. आणि त्यांचं जर कामाचं जर स्वरूप जर बघितलं तर पायाला भिंगरे साहेब बांधल्यासारखं त्यांचं काम आहे. आणि माझं गाव पनोरी हे या पंचक्रोशीतील एक मोठं गाव आहे. या सुद्धा गावाला राजकीय वारसा आहे. प्रत्येक पंचक्रोशीला आमच्या जिल्हा परिषद कारखान्याला उमेदवार असतात. आता जर पाहायला गेलं तर आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आमचा जो स्थानिकचा दिलेला उमेदवार आहे हा सुद्धा हर उन्हाळी सामाजिक बांधिलकी, पर्यावरण जागृती, स्वच्छता अभियान यामध्ये हिरिरीने भाग घेणारा माणूस आहे. आणि त्यामुळं आम्ही पूर्वीचे जरी काँग्रेसचे होतो, पण आता आम्हाला हा आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आमच्या गावच्या नेत्यांचे जे विचार असतील त्या विचाराप्रमाणे आम्हाला हे जिल्हा परिषद जे आहे ते आमच्या आमच्या गावामध्ये नाही म्हटलं तरी आम्ही जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान देऊ शकतो.
आपल्या गावचा उमेदवार उभा आहे आता रिंगणामध्ये, तर मग काय भावना आहेत आपल्या?
अगदी बरोबर आहे. आमच्या भावना काय की बाबा उमेदवार आमचा जरी असला तरी सामाजिक बांधिलकी ठेवून पण या मतदारसंघामध्ये येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये त्यांनी जाऊन आपल्या परीनं ज्या शासनाच्या काही योजना आहेत त्या योजनांची माहिती पुरवण्याचं काम त्यांनी करावं. तसेच आत्ता आमच्या गावामध्ये एक कारखाना आहे, साखर कारखाना. तर रस्त्याची जर दुरावस्था जर पाहिली तर आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद पालकमंत्री यांच्या फंडातून आमच्या गावाचा रस्ता तेवढा व्हावा, पंचक्रोशीमध्ये सुद्धा दळणवळणाच्या सोयी चांगल्या व्हाव्यात ही आमची भावना आहे.
मग यावेळी पक्ष बघून मतदान करणार आहात की उमेदवार बघून?
उमेदवार बघून अधिक पक्ष बघून, पक्ष प्राधान्य प्रथम, नंतर उमेदवार.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आपल्या गावामध्ये काय वातावरण आहे?
आमच्या गावात वातावरण आहे आमदार आंबेडकरांचं हे आहे. आमचा विकास आमच्या गावाचा तिने केलेला आहे.
कोणती विकास कामं केली?
आमचं देऊळ बांधलंय, रस्ते केल्यात आमचं.
मग अजून कोणत्या आपल्या अपेक्षा आहेत की त्यांनी त्या पूर्ण कराव्या?
आमच्या आणि काय काहीतरी अपेक्षा असणार ते आम्ही त्यांच्याकडे मागून पूर्ण करून घेणार.
तर तुमच्या गावचा विकास झालाय?
झालाय.
यावेळी सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महिला राज आहे, तर काय भावना आहेत आपल्या?
अं, स- मतदारसंघामध्ये काय असेल ते असेल, पण आमचं आंबेडकर साहेबांनाच मत असतं. म्हणजे आम्ही त्यांनाच साथ देऊ.
आंबेडकर साहेबांनी अशी कोणती विकास कामं केली?
नाही, आम्हाला जे म्हणजे आम्हाला जे पाहिजे होते त्या सगळ्या हे आ- त्यांनी पूर्ण केल्या, त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार.
तुम्ही पक्ष बघून मतदान करणार आहात की उमेदवार बघून मतदान करणार?
नाही नाही, असं काय नाही नाही आम्ही पक्ष वगैरे असं काही नाही, पण त्यांनाच करतो.
काय सांगाल, आपल्या गावामध्ये कुणाचं वार आहे?
आंबेडकर साहेब.
महिलांसाठी कोणती अशी त्यांनी कामं केली?
कामं भरपूर केले आहेत. लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला भरपूर मिळवून दिले आहेत.